तानाजी शेठ साकोरे, राजेंद्र शेठ साकोरे मान्यवरांचं शुभागमन झालेलं आहे. शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
ठीक आहे, चला चालू करा.
शिरूर मल्ल सम्राटच्या गटाला सुरुवात झाली आहे. पहिली लढत संग्राम शेळके आणि उपमहाराष्ट्र केसरी संदीप बारगुजे यांचा भाचा संग्राम शेळके रांजणगाव आणि शिरूरचा रघुनाथ दादा पवार महाराष्ट्र केसरी राष्ट्रकुल विजेते यांचा हा नातू आहे. आजोबांच्याकडून वय कमी आहे, फक्त आता कष्ट आणि कष्टच करायच्यात. परमेश्वरी देणगी, शरीर यष्टीही चांगली आहे, फक्त कष्ट करण्याची तयारी. म्हणून कष्ट आणि कष्टच, म्हणून कष्टविन फळ नाही, कष्टविन राज्य नाही, केल्याविन होत नाही साध्य धनी. कष्टाला पर्याय नाही. म्हणून महाराष्ट्र केसरीचा जो गौरव होत असतो ना, त्यांचा त्याग, त्यावेळचा संघर्ष, किती संघर्ष सहजासहजी एका झटक्यात लगेच महाराष्ट्र नाही. 74लाही युवराज पाटलांच्या बरोबर लढत झाली, पण लक्ष होतं,
पोरांनो थोडं मागं उभं राहा जरा, पब्लिकला दिसत नाही.
आदरणीय शिवाजीराव डेरे आपलंही मनपूर्वक स्वागत.
ती जिद्द होती, मी मिळवणारच.
सन्मान होतोय आपला. विनंती असेल आपण या ठिकाणी मुख्य व्यासपीठावरती यावं. उद्योजक प्रदीपजी थिटे आपलंही मनपूर्वक स्वागत. विनंती असेल आपण मुख्य व्यासपीठावरती यावं.
चला संग्राम, अटॅक करा, कुस्ती करा. पॅसिव्हिटी दिली लगेच बघा. अगोदर तोंडी वॉर्निंग दिली असते, पहिलवान नकारात्मक कुस्ती करणाऱ्याला सांगितलं जातं कुस्ती करा. नाही आक्रमक झाला तर लगेचच पॅसिव्हिटी जी बोर्डावर तर 30 सेकंदाचं टायमिंग लागतं.
विठ्ठलराव पऱ्हाड आपलाही या ठिकाणी सन्मान होतोय, मुख्य व्यासपीठावरती यावं.
लालला गुण घ्या, अन्यथा प्रतिस्पर्ध्याच्या खात्यात तो गुण जमा होईल. इतके नियमात बदल झाले आणि म्हणून कुस्तीला गतिमानता निर्माण झाली. गतीतून प्रगती, निर्णय लागतोच.
कर्डिलवारीचे सरपंच लताबाई गणेश शेठ कर्डिले, गणेश शेठ कर्डिले आणि राहुल शेठ कर्डिले मान्यवरांचं शुभागमन या स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत.
झाला खात्यात जमा. पवनच्या खात्यात गुण जमाला. पवन पवार.
विनंती असेल आपण या ठिकाणी मुख्य व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हावं. उद्योजक राजाराम उद्धव पऱ्हाड मनपूर्वक स्वागत. महिला विभागातील सन्माननीय बक्षीसदाते उपविजेती 55 किलो वजन गटातील श्री महेश शिवाजी डेरे महाराष्ट्र पोलीस नवी मुंबई यांच्याकडून मनपूर्वक स्वागत. सन्मान होतोय, आपण मुख्य व्यासपीठावरती यावं.
डोक्याला डोकं नको, डोक्यातनं डाव काढा पैलवान. म्हणून चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान आहे. चाणाक्षपणा आहे पैलवानाच्याकडं, बुद्धी आहे. बळाची आणि बुद्धीची चातुर्याची ही सांगड असते. शक्ती आणि युक्तीचा हा खेळ. शांतता आणि स्तब्धता आपोआप मैदानाला एक तोला मोलाची कुस्ती लागल्यानंतर भान हरपून लोक कुस्तीचा आनंद घेत असतात. पूर्वी तिकीट लावून अनेक मल्लयुद्ध पार पडली. कोल्हापूर असो, खासबाग मैदान असो, पुण्याचं छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम असो किंवा मुंबईचं कामगार स्टेडियम असो, अनेक ठिकाणी
तात्या भाऊजी साकोरे, सुदामरावजी वाघ मनपूर्वक स्वागत.
तिकीट लावून कुस्तीचे मैदान व्हायचे.
पैलवान मेघराजजी कटके, आदरणीय संदीप अप्पाजी भोंडवे, विनंती असेल की आपला या ठिकाणी सन्मान होतोय. श्री क्षेत्र केंदूर नगरीच्या वतीनं शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपला या ठिकाणी सन्मान होतोय. विनंती असेल आपण मुख्य व्यासपीठावरती यावं.
0-1 मध्यंतरानंतर निर्णायक फेरीला लाल 0 निळा 1. निर्णायक फेरी 3च मिनिटाची. हा,
संजयजी साकोरे, आदर्श वायरमॅन, मनपूर्वक स्वागत.
कुस्ती सुरू होतानाही सलामी घेतली जाते आणि कुस्ती संपल्यावरही सलामी. कुस्तीतलं एक वैशिष्ट्य आहे, पैलवान पहा आणि वारकरी आणि धारकरी, किती मोठा पैलवान असू द्या, समोरचे गुरुजन वस्ताद मंडळी भेटले की लगेच चरण स्पर्श करणार. जसे वारकरी एकमेकाचे चरण स्पर्श करतात तसे पैलवान मंडळी. हा एक पैलवानांच्या वरती लाखमोलाचा संस्कार वस्ताद मंडळींना दिला.
दिनेशजी शेळके वायरमॅन, मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर 5001 रुपयाची देणगी प्राप्त झालेली आहे. आदरणीय गणेशजी पऱ्हाड, विनंती असेल की आपण या ठिकाणी मुख्य व्यासपीठावर यावं.
आता पेशीविटी दिली पवन पवारला. बघा, नकारात्मक कुस्ती करू नका, नाही तर प्रतिस्पर्धेच्या खात्यात तो गुण होईल. आणि समसमान गुण जर झाले तर शेवटी कुणी गुण घेतला त्याचा विजय होत असतो. समजा सम 1-1 झाला तर. म्हणून नियम सुद्धा आत्मसात झाले पाहिजेत. शबास शबास पवन, शबास संग्राम, दोन्ही पैलवान आपले आहेत. कोण आणि 2-1, लाल 2 निळा 1. अजूनही 1 मिनिट 45 सेकंद.
केली तर 6 सेकंदातही कुस्ती होऊ शकते, फक्त ती जिगर ठेवा. शबास पवार आणि शबास संग्राम, वारे बहादर.
माजी पंचायत समिती सदस्य आदरणीय भगवान रावजी शेळके, त्याचबरोबर उद्योजक बाळासाहेबजी साकोरे आपलं शुभागमन. समवेत आलेल्या सर्व मान्यवरांचं, पहिलवान मंडळींचं श्री क्षेत्र केंदूर नगरीमध्ये शिरूर मल्ल सम्राट स्पर्धेच्या निमित्तानं स्वागत. सचिनजी डफळ पैलवान आपलंही मनपूर्वक स्वागत.
कुस्ती करा पैलवान, वारंवार पंच सूचना देत आहेत. 2-2 2-2 सम समान, कुछ भी हो सकता है. आज पंढरीनाथ अण्णा खरोखर हे पहा, हे अशी मंडळी आज आपल्या पाठीशी आहेत, अखंड महाराष्ट्राच्या पैलवानांच्या पाठीशी. म्हणून कुस्तीतलं भीष्माचार्य म्हटलं तरी वावगं नाही, कारण जीवन गौरव शासनाचा, आयुष्याचं सोनं, सार्थकी जीवन, तो जीवन गौरव.
कर्डिलवाडीच्या सरपंच लताबाई कर्डिले यांचा या ठिकाणी मुख्य व्यासपीठावरती सन्मान होतोय. तो सन्मान केंदूर नगरीच्या विद्यमान उपसरपंच शालंताई अशोकराव भोसरे यांना विनंती असेल की आपण त्यांचा.
अटीतटीची लढत, काही सेकंद बाकी. वा, 2-3, 15 सेकंद. ओ समरना असा आता चल्लस उत्कंठ.
दोन्ही पैलवानांचं सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचंय.
वा, आणि अटीतटीच्या लढतीमध्ये पवन पवार शिरूर हे पैलवान विजयी. शुभम काळे निमोणे,
धन्यवाद. पुढली कुस्ती बोलवा.
शुभम काळे पहिला पुकार. श्रेयस होळकर जातेगाव निळागाशम पहिला पुकार. पैलवान पटकन यायचंय.
चला पैलवान चला. ही कुस्ती लावण्यासाठी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघटनेचे कार्याध्यक्ष संदीप.